आषाढी यात्रा निमित्त मंदिर परिसर व दर्शन रांगेत दीडशे अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिसर, श्री संत तुकाराम भवन, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, संपूर्ण दर्शन रांग, पत्राशेड आदी ठिकाणातील घटना घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी मंदिर समितीच्या वतीनं कायमस्वरूपी आणि तात्पुरत्या स्वरूपात असे एकूण दीडशे ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढते आहे. मंदिर समितीनं भाविकांच्या सुलभ आणि जलद दर्शनाला प्राधान्य दिलंय. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. दर्शन रांगेतील घुसखोरी, तात्काळ आरोग्य व्यवस्था, अनुचित प्रकार घडू नये आणि इतर घडामोडींवर सीसीटीव्हीची नजर असणार आहे. याशिवाय नियंत्रण कक्षातून वॉकी टॉकीद्वारे संवाद साधून तात्काळ आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी सीसीटीव्हीची खूप मोठी मदत होते. याशिवाय कार्यकारी अधिकारी व व्यवस्थापक यांच्या कार्यालयात देखील या कॅमेऱ्यांचा ॲक्सेस दिला असल्यानं त्यांना मुख्यालयात बसून सर्व घडामोडी पाहता येत आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं परीक्षण करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व श्री संत तुकाराम भवन असे दोन नियंत्रण कक्ष अर्थात कंट्रोल रूम तयार करण्यात आले आहेत. यामध्ये पूर्ण वेळ ऑपरेटरची नियुक्ती करण्यात आली असून त्याची जबाबदारी विभाग प्रमुख राजेंद्र घागरे यांच्याकडे आहे. वारकरी भाविकांना केंद्रबिंदू मानून भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची गरज होती त्या त्या ठिकाणी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. यामध्ये I P, analogue आणि मेगापिक्सल नाईट विजनचे अत्याधुनिक कॅमेरे आहेत. या सर्व कॅमेऱ्यांद्वारे चित्रित केलेला डाटा देखील सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. संबंधित कॅमेरे सर्व दिशेस कव्हर करीत असल्यानं कोणताही परिसर त्याच्या नजरेतून सुटत नाही. त्यामुळं भाविकांमध्ये सुरक्षितता निर्माण होणार असून आवश्यक ठिकाणी भाविकांना तात्काळ मदत देखील करण्यात येणार असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.